मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिरालाही एक प्राचीन इतिहास आहे. दादर येथील प्रभादेवी भागात असलेले हे भव्य मंदिर सर्वांचे श्रद्धास्थान आहे. या गणपतीचे सिद्धिविनायक नाव कसे पडले बरं? एका माहितीनुसार श्री गणेशाच्या अनेक लोकप्रिय रूपांपैकी सिद्धिविनायक एक विशेष रूप आहे. गणपतीच्या या रूपाचे वैशिष्ट्य म्हणजे गणपतीची सोंड उजव्या बाजूला आहे. मिळालेल्या माहितीनुसार उजव्या सोंडेच्या गणपतीच्या स्वरूपाला सिद्धपीठ असे संबोधले जाते. म्हणूनच गणपतीच्या या स्वरूपात स्थापित झालेल्या मंदिरांना सिद्धिविनायक मंदिर असे म्हटले जाते. या मंदिराचे बांधकाम 19 नोव्हेंबर 1801 मध्ये झाले. या मंदिराच्या बांधकामासाठी लागणारे अर्थसहाय्य एका महिलेने केले होते. या महिलेला मूल नव्हते, म्हणूनच गणपती मंदिराला सढळ हस्ते तिने मदत करण्याचा निर्णय घेतला. सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी आलेल्या कोणत्याही महिलांना पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद मिळावा अशी यामागे तिची इच्छा होती. तुम्हालाही काही नवीन माहिती असल्यास नक्कीच कमेंटमध्ये सांगा.